कुठलंही कातडं नव्हतं, पूर्ण हडकं उघडे होते आणि जे पण कातडं होतं ते कातडं पूर्णपणे वळंबा खाऊ लागला. वळंबा मीन्स छोट्या छोट्या आळ्या असतात. त्या आळ्या कोण्या म्हणजे कुठं शेतामध्ये जर आपण एखादी वस्तू ठेवली, गोधडं बिदडं किंवा अशी कुठलीही वस्तू ठेवली तर त्याला वळंबा लागतो आणि हळूहळू त्या आळ्या त्या वस्तूला पूर्ण खातात. त्या टाईपच्या आळ्या त्या बाईला लागल्या होत्या. रात्रीचे 9 वाजले होते आणि अविनाश आपलं सामान पॅक करून आपल्या मोठ्या गाडीमध्ये टाकतो, कारण की अविनाशला एक कॉल आलेला असतो की अविनाश, तुझा जॉब तुला भेटतोय, तू आत्ताच्या आत्ता लवकर पुण्याला ये आणि उद्या सकाळी जितक्या लवकर होईल तितक्या लवकर कंपनीमध्ये जॉईनिंग दे. कारण की जेव्हा करोना काळ चालू होता त्या काळामध्ये खूप जणांचे जॉब गेले होते आणि त्यामध्ये एक अविनाश पण होता ज्याचा जॉब गेला होता आणि जॉब गेल्यामुळं पुण्यामधून तो आपल्या गावी कोकणाकडे आला होता. आणि आज त्याला इन्फॉर्मेशन भेटली की तुला तुझा जॉब भेटतोय तर तू उद्या सकाळी उशीर न लावता पुण्याला ये. त्यामुळं अविनाश कोणताही विचार न करता रात्री 9 वाजता आपल्या गाडीमधले आपलं सगळं सामान भरतो आणि पुण्याकडे निघण्याची तयारी करतो. पण तेवढ्याच अविनाशची आई येते आणि अविनाशची आई म्हणते की बाळा अविनाश, आज मंगळवार आहे आणि अमावस्या आहे, तर प्लीज आजच्या दिवस थांबू शकतो का तू? उद्या चालले जा ना, तू फोन करून सांग की आज अमावस्या आहे त्यामुळं माझ्या आईने मला येऊ दिलं नाही, आजच्या दिवस थांब ना अविनाश. तर यावर अविनाश बोलतो, आई तू वेडी आहेस का ग? अगं माझी जॉब मला वापस भेटतीये, आज जर नाही गेलो तर उद्या लवकर जॉईनिंग कसा होऊ मी? आणि उद्या जर जॉईनिंग नाही झालो तर माझी जॉब मला भेटणार नाही, जी करोनामध्ये गेली होती. मला शेतामध्ये बाबांसारखं काम येत नाही, मला दुसरा विलाज नाहीये, मला जॉब करूनच माझं घर चालवावं लागेल. जॉब नाही केली तर मला पैसा येईल कुठून, मी जगू कसा? आणि आजच्या या काळामध्ये तू कुठं भूताचं आणि प्रेताचं घेऊन बसलीस? ही सगळी फालतूगिरी आहे, या गोष्टीवर तू जास्त विश्वास नको करू, या गोष्टी नाही आहेत या जगामध्ये. तर प्लीज मला टोकू नको, मला माझ्या कामानिमित्तानं जाऊ दे. असं अविनाशचं बोलणं ऐकल्याच्या नंतर त्याची आई गप्प बसली आणि फक्त एकच म्हणली, अविनाश बेटा, जायचं तर तुला जाय, मी काही बोलत नाही. माझा फक्त जीव यामुळे घाबरू लागला की आज अमावस्या आहे आणि आपल्या भागामध्ये जास्त करून ह्या गोष्टी होतात, तर ठीक आहे तुला जायचं तर जाय, पण एक गोष्ट लक्षात ठेव माझी, रस्त्यामध्ये काहीही प्रॉब्लेम झाली ना तरीही तू कुठं थांबू नको. जोपर्यंत तू पुण्याला पोहोचत नाही तोपर्यंत थांबू नको, आणि तोपर्यंत नाही जमलं तर कदाचित आपला हा एरिया जो आहे कोकण एरिया हा पूर्ण जाऊ दे आणि नंतर तुला कुठं थांबायचं तिथं थांब, जिथं तुझं मन करल तिथं, प्लीज, पण मधात कुठं थांबू नको बाळा माझ्यासाठी. आता त्याच्या आईचं बोलणं असं ऐकल्याच्या नंतर अविनाश बोलतो, ठीक आहे आई, काही प्रॉब्लेम नाही, मी तुझं ऐकेन, मी कुठं थांबणार नाही. असा बोलून अविनाश आपल्या आईचं आणि बाबाचे प्रणाम करतो, त्यांचे पाया पडतो आणि आपल्या गाडीमध्ये बसतो आणि अविनाशची गाडी चालते. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं वरून रिमझिम पाऊस तर चालूच होता, त्यामुळं अविनाश थोड्या कमी स्पीडमध्ये जाऊ लागला. पण अविनाशची जी स्पीड आहे ती इतकी पण कमी नव्हती, 80 ते 90ची स्पीड आरामशीर होती आणि अविनाशची गाडी थोडी जास्त महागडी होती, त्यामुळं अविनाशची गाडी 100च्या वर पण जात होती. पण रिमझिम पावसामुळं अविनाश 80 ते 90च्या स्पीडमध्येच चालू लागला. 100 ते 150 किलोमीटर अविनाशने आरामशीर रन काढला आणि एक चाहूल अविनाशला लागली की समोर एका रोडच्या काठाला कुणीतरी मदतीसाठी हात लांबवतंय. आता अविनाशला त्याला स्पष्ट बघायचं होतं, त्यामुळं अविनाश आपली स्पीड थोडी कमी करतो. म्हणजे की जी 80-90ची स्पीड होती ती 50 ते 60 वर आणतो आणि रिलॅक्समध्ये गाडी चालवतो की अविनाशला स्पष्टपणे ती बाई ती ती जे काही असेल बाई माणूस कोणी पण जे लिफ्ट मागते किंवा मदतीसाठी हात लांबवते तो त्याला स्पष्ट दिसावा. आणि तसंच झालं, जशी स्पीड कमी केली तसं तो हळूहळू गाडी चालू लागली. जेव्हा त्याच्या प्रकाशामध्ये तो माणूस स्पष्ट दिसायला लागला, त्याला कन्फर्म कळतं की हा माणूस नाही, हा तर एक मुलगी आहे, एक बाई आहे. जसा जसा अविनाश तिच्या जवळून गेला तसा तसा अविनाशला स्पष्ट झालं की ती मुलगी लिफ्ट मागतीये, तिच्या अंगावरचे कपडे फाटलेले आहेत, अर्धे रक्तानं भरलेले आहेत आणि ती अशी लिफ्ट मागते की जसं की तिच्यावर खूप मोठं संकट कोसळलेलं आहे. रडतीये, जोरजोरात ओरडतीये आणि अविनाश विचार करू लागला की यार आता जर मी हिची मदत नाही केली तर देव आपल्याला माफ नाही करणार. कदाचित हिच्या जागेवर जर आपण असलो तर आपली काय दशा झाली असती. हा विचार करून अविनाश थांबतो. अविनाश थांबल्याच्या नंतर थांबतच नाही, तो गाडीसुद्धा रिव्हर्स घेतो, त्या मुलीपाशी गाडी थांबवतो आणि त्या मुलीच्या साईडचा जो विंडो असतो तो खाली करतो. जसा विंडो खाली होतो तशी ती मुलगी अर्धी कारमध्ये घुसते आणि अविनाशला बोलते, sir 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 please, sir please माझी मदत करा सर, प्लीज, माझी आई पडली आहे सर घरामध्ये, माझे बाबासुद्धा घरी नाही आहे सर, मी काय करू सर प्लीज, माझ्या आईला खूप मार लागला आहे सर, पूर्ण रक्त बंबाळ झाली आहे सर, प्लीज सर मी तुझ्या पाया पडते, माझी मदत करा सर, प्लीज सर प्लीज, तुम्ही जे म्हणसाल ते मी तुम्हाला देण्यासाठी तयार आहे सर, सर प्लीज. आता तिचं असं गिडगिडणं, ओरडणं, रडणं हे बघून अविनाशला दया आली आणि अविनाशने ठरवलं ठीक आहे आपण हिची मदत करायची. अविनाश कारच्या खाली उतरला. उतरल्याच्या नंतर त्या मुलीच्या पाठीमागे जाऊ लागला. मुलगी थोड्या झाडांमध्ये गेली, तो अविनाशसुद्धा तिच्या मागे जाऊ लागला. वरून रिमझिम पाऊस झाला होता. अविनाशजवळ कोणतीही छत्री नव्हती. अविनाशसुद्धा त्या मुलीसोबत भिजू लागला. ती मुलगी जराशी लांब गेल्याच्या नंतर, त्या झाडांच्या मधात गेल्याच्या नंतर एक घर दिसलं, जे की नॉर्मली थोडंफार पडलेलं होतं.
त्या घरामध्ये ती मुलगी गेली आणि म्हणली, सर सर प्लीज या ना सर, मधात माझी आई पडलेली आहे. अविनाश तिच्या मागे मागे घरामध्ये गेला. घरामध्ये गेल्याच्या नंतर खरंच तिथं एक बाई शिड्यावरून खाली पडली होती. अशा राऊंड शेपच्या शिड्या होत्या आणि ती बाई कदाचित डायरेक्ट सेंटरवरून खाली पडली असावी आणि उबडी ती बाई पडली होती. त्यामुळे तिचं रक्त पूर्ण त्या फरशीवर सांडलं गेलं होतं आणि ती एकली मुलगी त्या बाईला उचलण्याचे प्रयत्न करून करून थकली होती. तर ती बाई तिथं पडलेली बघून अविनाशला कसं तरी झालं आणि अविनाश मनातल्या मनात म्हणला की यार बरं झालं आपण इथं आलोय, आपण नसतो आलो तर या मुलीनं काय करायचं असतं. अविनाश त्या मुलीसोबत त्या बाईला उचलण्यासाठी समोर गेला. एकीकडून त्या मुलीनं पकडलं त्या बाईला आणि एकीकडून अविनाश पकडू लागला. जसे अविनाशनं त्या बाईच्या अंगाखाली हात घातला उचलण्यासाठी, तसा अविनाशचा हात भास्कर मधात गेला आणि अविनाशने पटकन हात बाहेर काढला आणि दचकला आणि त्या मुलीला म्हणला की अहो बाईची फासोळी तर पूर्ण मोडलेली आहे, अहो माझा हात पूर्ण मधात गेलेला आहे. असं म्हणल्याच्या नंतर ती मुलगी रडायला चालू झाली आणि नाही नाही असं होऊ शकत नाही अशी बोलू लागली. तेवढ्यात अविनाशने त्या बाईच्या एका खांद्याला पकडलं आणि एका आडंगावर केलं. आडंगावर केलं तसं खाली बघितलं तर अविनाश पूर्ण शॉक झाला, कारण की जे अविनाशचा हात गेला होता त्या बाईच्या शरीरामध्ये, त्या शरीराच्या जाग्यावर कुठलंही कातडं नव्हतं, पूर्ण हडकं उघडे होते आणि जे पण कातडं होतं ते कातडं पूर्णपणे वळंबा खाऊ लागला. वळंबा मीन्स छोट्या छोट्या आळ्या असतात. त्या आळ्या कोण्या म्हणजे कुठं शेतामध्ये जर आपण एखादी वस्तू ठेवली, गोदडं बिदडं किंवा अशी कुठलीही वस्तू ठेवली तर त्याला वळंबा लागतो आणि हळूहळू त्या आळ्या त्या वस्तूला पूर्ण खातात. त्या टाईपच्या आळ्या त्या बाईला लागल्या होत्या. आणि इतकं बघितल्याच्या नंतर अविनाशने त्या बाईचा हात सोडला, ती धरलेला होता असा एका आडंगावर करण्यासाठी सोडला आणि दचकून उभा राहिला. अविनाशचं काळीज धडधड करू लागलं. अविनाशला घाम सुटला होता. त्या पूर्ण भिजलेल्या अंगामध्ये सुद्धा अविनाशला गरमी होऊ लागली. त्याच्यासोबत इतकं भयंकर कांड झालं होतं. आणि जेच अविनाश त्या मुलीला बोलण्यासाठी तिच्याकडे तोंड करतो तर अविनाश चक्क दंग राहतो, कारण की ती मुलगी त्या पाठीमागच्या शिड्यांवर बसून जिना, त्या शिड्यांवर जिनांवर बसून अविनाशकडं असा टोंगळ्यावर हात देऊन एक क्रीपी स्माईल देऊ लागली आणि अविनाशला बोलली, <laughs> तुझ्यासारखीच या बाईला सुद्धा मी इथं आणलं होतं. आता माझं जेवण फुल होणार, आता मी तुला खाणार <laughs> आणि नंतर या बाईच्या जागेवर तुझं मृतदेह पडलेला असणार आणि असंच मी पुन्हा एक जणाला फसवून आणणार मदतीच्या गुहारीने. <laughs> अशी ती बाई बोलली, अशी ती मुलगी बोलली.
की अविनाशचा चळकाप सुटला. अविनाशच्या अंगामधून एकदम असे गुजबंब बाहेर यायला लागले. अविनाशच्या अंगावर काटे उभे राहायला लागले. अविनाश धावपळीने पळता पळता त्या घरामधून बाहेर पडला. जसा तो बाहेर पडला, पळण्यासाठी जोरजोरात धावू लागला, तो तसा तसा त्या घरामध्ये वापस शिरू लागला. म्हणजे ती जे मधात झाडी होती त्या झाडीच्या पलीकडे गेला की तो त्याच घरापुढे येऊन थांबू लागला. परत त्या झाडीच्या पलीकडे गेला की तो त्याच घरापुढे येऊन थांबू लागला. अविनाशने किती जरी प्रयत्न केला तरीसुद्धा अविनाश त्या घरापासून लांब जात नव्हता. आणि त्या घराच्या समोर दरवाजामध्ये उभी राहून ती बाई, ती मुलगी आपल्या सडक्या शरीरानं जोरजोरात हसू लागली अविनाशकडे बघून. हे बघून अविनाश खूप खूप भिला होता. पण अविनाशला नंतर लक्षात आलं की अरे, आज तर मंगळवार आहे आणि मारुती राय कधी पण संकटामध्ये त्यांच्या भक्तांच्या पाठीशी उभे राहतात. मग अविनाशने गप्पी आपले डोळे बंद केले आणि हनुमान चालिसा बोलायला लागला. काही वेळानंतर अविनाश हनुमान चालिसा म्हणतच राहिला, म्हणतच राहिला, म्हणतच राहिला, अनेक अनेक स्त्रोत म्हणत राहिला आणि अविनाशला असं जाणवलं की आता पूर्णपणे शांत झालेला आहे. मग अविनाशने हळूवार आपले डोळे उघडले. डोळे उघडले तसं बघतो काय, अविनाश पूर्ण दंग राहिला. कारण की अविनाश आपल्या त्या कारपाशी होता ज्या कारमधून अविनाश उतरला होता. अविनाश पटकन कारमध्ये बसला आणि पुण्याशिवाय थांबला नाही आणि पुण्यामध्ये येऊन थांबला. जॉईन केलं ती कंपनी आणि घरी फोन लावला. आईला बोलला, आई मी सुखरूप पोहोचलो आहे आणि आई यानंतर मी तुझं पूर्णपणे ऐकेन, तुझी एकही गोष्ट मी टाळणार नाही. अविनाशची होती ही स्टोरी. तर मित्रांनो, स्टोरी आवडली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्यापाशी जर एखादी स्टोरी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक जीमेल ID दिलेला आहे, एक फोन नंबर दिलेला आहे आणि एक इंस्टाग्राम ID दिलेला आहे. त्याच्यावर सोपं पडेल, त्याच्यावर तुम्ही तुमची स्टोरी शेअर करू शकता. आम्ही फुल प्रयत्न करेल तुमची स्टोरी चॅनलवर टाकण्यासाठी. तर तोपर्यंत चला, tata, bye bye, good night, Ram Ram.